दररोज उपयोगी पडतील अशा रेसिपी टिप्सच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमच्याशी भेट होत आहे. आजच्या टिप्स नक्कीच तुम्हाला उपयोगी पडतील. 1. कोणत्याही पुऱ्या करताना पीठ मळताना त्यात चमचाभर साखर टाकावी, त्याने पुऱ्या टम्म फुगतात, तेलकट देखील होत नाही व भरपूर वेळ मऊ राहतात. 2. दही लावताना नेहमी दूध कोमट करून घ्यावे. कोमट दुधात चमचाभर दही टाकून मिश्रण चमच्याने एकत्र करून घ्यावे. झाकण ठेवून भांडं गरम ठिकाणी ठेवावे. दही छान घट्ट लागले जाते. 3. कधीकधी भाजीमध्ये चुकून मसाला किंवा लाल तिखट जास्त प्रमाणात पडले असता भाजी फार तिखट किंवा मसालेदार होते. अशावेळी भाजीमध्ये चमचाभर साजूक तूप टाकून ती खावी, त्याने तिखटपणा भरपूर कमी होतो. नूडल्स मोकळ्या सुटसुटीत होण्यासाठी नूडल्स शिजल्यावर चाळणीत काढून त्यावर थंड पाणी ओतावे. नूडल्स छान मोकळ्या होतात. 5. शक्यतो कोणत्याही रस्सा भाजीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणीत टाकली असता ती छान तळली जाते व पूर्ण भाजीला सुगंध व चव छान येते. 6. कडधान्य किंवा फळभाजी करताना ती कमी पाण्यात शिजवावी, त्याने ती पटकन शिजली जाते व चवदार देखील लागते. 7. चपातीचे उरलेले पीठ काळे पडू नये यासाठी त्या पिठाला तेल न लावता वाटीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवावे. गव्हाचे पीठ चाळताना चाळणीत एक वाटी पालथी ठेवावी. चाळण हलवली की वाटी हलते व वाटीच्या काठाने पीठ पटकन चाळले जाते. 9. महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात जाडमीठ बारीक करावे, त्याने मिक्सरच्या पात्याला धार छान वाढते. 10. शिरा करताना रवा भाजत आला की त्यात ओल्या नारळाचा किस म्हणजेच खव खरपूस भाजून घ्यावा, त्याने शिरा फार चवदार बनतो. 11. कोथिंबिरीच्या जाड काड्या फेकून न देता त्या काड्या भाजीच्या वाटणात बारीक करून घ्या, त्याने भाजीची चव दुप्पट होते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. 12. स्वयंपाक करताना तुम्ही स्वतः प्रसन्न राहणे आवश्यक आहे. आनंदाने केलेला स्वयंपाक हा जास्त रुचकर व पुरेसा बनतो. 13. आपण केलेला स्वयंपाक सर्वप्रथम आपल्या घरातील देवांना अर्पण करणे गरजेचे असते. त्याने अन्नपूर्णा माता प्रसन्न होते व त्यानंतर घरात अन्नाची व धान्याची कमतरता भासत नाही. 14. घरी आलेल्या पाहुण्यांना तुम्ही मनापासून आनंदाने त्यांचे स्वागत करा. अतिथी देवो भव याप्रमाणे पाहुणे देवासमान असतात. त्यांचा योग्य आदर सन्मान करा, त्यांच्याशी प्रेमाने बोला, त्यांना साधी भाजीपोळी खाऊ घाला. त्यातूनच आपले संस्कार दिसतात व त्याचे पुण्य देखील आपल्याला लाभते. आशा करते आजच्या या टिप्स नक्कीच तुम्हाला उपयोगी पडतील. गृहिणी यानेच परिपूर्ण बनत असते. या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर आजचा हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. भेटूया नवीन रेसिपी व नवीन रेसिपी टिप्समध्ये. तोपर्यंत धन्यवाद.